आज सकाळी लवकर उठलो रविवार असल्यामुळे. गॅलरीतून बाहेर बघितलं तर वातावरण एकदम लय झकास, गार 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 गार. बोललो चला आज रविवार आहे, मटण आणू. अर्धा किलो मटण आणण्यासाठी मटणवाल्याकडे गेलो. बकऱ्या बांधलेलं, बोललो बकरा आहे का? दोन गोट्या बघितला, बोललो बकरा आहे. त्यानंतर बायकोने खरपूस कांदा भाजला, तव्यावर खोबरा भाजला, त्याच्यानंतर मटण शिजत टाकला. त्याच्यातला आळणी मटण बाहेर काढला सुका बनवण्यासाठी. बायकोने एका कढईत तेल गरम केला, त्यात वाटप, लाल तिखट, आळणी पाणी टाकून त्यांचं एकजीव मिश्रण तयार करून घेतला. त्यानंतर मिश्रणमध्ये तिने आळणी मटण त्याच्यात टाकून मटणाला छानपैकी असा इकडून तिकडून फेकून दिला. त्याच्यानंतर ते मटण छानपैकी असं वाफेवर शिजत होतं. बायकोने करकर करकर कोथिंबीर कापली, नंतर ती कोथिंबीर त्या मटणाच्या तोंडावर फेकून मारली. बायकोला बोललो त्याच्याबरोबर मला भाकरी बनव खायला. बायकोने नाचण्याची भाकरी थापली, तव्यावर टाकली, त्याच्यावर पाणी शिंपडला आणि मस्तपैकी भाकरी शिजत दिली. भाकरी अशी फुगली अशी माझी बायको फुगते. त्याच्यानंतर बायकोने मला छान ताट वाढून दिला आणि म्हणाली गिळा. बोललो बायकोने कसं बनवलं बघूया म्हणून बनवलं तर बायकोने एवढं भारी बनवलेलं, वा वा वा, धन्यवाद माझी बायको, धन्यवाद.